मी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष या गटाचा आपणास नम्र विनंती करतो की अचानक एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये नाहोली हे गाव उत्तरेश्वर पिंपरी ह्या गाजलेल्या गावाशेजारी आहे. पण तिथं अचानक दुर्दैवी घटना अशी घडली की काल दिनांक 25/5/2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता अचानक अचानक चक्रीवादळा स्वरूपाचं एक महाभयंकर प्रलय असणारं एक वादळ नाहोलीमध्ये पोहोचलं आणि भूतो न भविष्य फक्त 30 मिनिटामध्ये त्या वादळानं काय परिणाम केला याची माहिती आपल्याला द्यायची आहे की 5:30 जी सुरुवात झालं ते 6 वाजता पूर्ण झालं. परंतु त्या वादळाने नाहोली या गावचे चौसाळा ते केज या रोडवरील कमीत कमी 100 झाडे व गावातील 100 असे कमीत कमी 200 झाडांची एक नुकसान झाली व ती जमीनदोस्त झाली आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागला. ST महामंडळाच्या बसेस व इतर वाहने त्या ठिकाणी बंद पडली होती. हे पाहता पाहता ज्यावेळेस चौकशी करायला चालू केलं तर कमीत कमी 75 ते 100 लोकांच्या घरावरील पत्रे त्या वादळानं पूर्णतः जमीनदोस्त झाले, या वरून उडून गेले आणि त्या घरातील मुलांचे शिक्षणाचे पूर्ण पुस्तके व त्या कुटुंबाला खाण्याची व्यवस्था असणारे अन्नधान्य किंवा जीवनिक वस्तू व अंथरूण पांघरूण असे असणारे सगळे कपडे पाण्यानं ओलेचिंब झाले. पाण्याचा प्रवाह असा होता की त्या 30 मिनिटामध्ये कमीत कमी 65 mm जवळजवळ पाऊस पडला. हे असताना ज्यावेळेस ही चर्चा गावात वाऱ्यासारखी पसरली आणि गावचे सरपंच, उपसरपंच, आमचे गहिनीनाथ बिकड किंवा मिरगणे कंपनी या सर्वांनी येऊन या संपर्क कार्यालयामध्ये नाहोली येथे ही माहिती दिली. आम्ही सळो की पळो झालो. त्यानंतर अचानक प्रत्यक्ष जाऊन पाहिलं असताना पत्र्याची उडून जाण्याची क्षमता अशी होती की पृथ्वीवर म्हणजे जमिनीपासून ते 50 फुटाच्या अंतरावर पत्रे हे सारखे वेगासारखे इकडून तिकडं पडत होते. व तसेच गावातील पशुधन जे आहेत ते असो, बकरी असो, मेंढी असो, जनावर असो, गाई असो, म्हैस असो, या सर्व जनावरांच्या अंगावर हे पत्रे पडलेले. त्यांना कमीत कमी 50 जनावरांना ही नुकसान पोहोचली व प्राणहानी, मनुष्यहानी झालेली नाही, परंतु दुखापती झालेल्या आहेत आणि नुकसान एवढी आहे, कमीत कमी 1 कोटीच्या पुढं नुकसान झालेले आहे. आता ज्यावेळेस आम्ही या बाबतीत तहसीलदार जगताप यांना विनंती केली तर त्यांनी त्यांचा फोन न लागल्यामुळे SDM Ambajogai यांना समक्ष बोललो तर त्यांनी मला असं सुचवलं की मी अर्ध्या घंट्यात तिथं पूर्णची पूर्ण यंत्रणा पाठवतो. आता सध्या आत्तापर्यंत कुठलीही यंत्रणा तिथे आलेली नाही. जिल्हाधिकारी यांच्या फोनवर चौकशी केली असता ते पण बिझी येत होते आणि आज जर प्रत्यक्ष पाहिलं असता हा इतका मोठा प्रलय आहे की गावाला कधी न भरून निघणारे नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे. रस्त्यावर, गावातील गल्लीबोळात इतकी नुकसान झालेले आहे की यापूर्वी 50 वर्षामध्ये असं कधीही वादळ आलं नव्हतं. यामुळं जिल्हाधिकारी बीड, अंबेजोगाई SDM आणि तहसीलदारांना विनंती केली की आपली महसूल यंत्रणा तात्काळ पाठवावी व पंचनामे करावे आणि त्या पंचनामाच्या आधारावर त्यांना योग्य ती सानुग्रह अनुदान वाटप करण्यात यावं अशी नम्र विनंती केली. एवढं बोलून मी संपवतो. धन्यवाद.